महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
समाज माध्यमातून झालेल्या ओळखीतून एका तरुणीवर बलात्कार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एकाविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तनुज माकिण असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्याचं नाव आहे. याबाबत एका तरुणीनं हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आणि आरोपी तनुज यांची समाज माध्यमातून ओळख झाली होती. त्यानंतर तरुणी आणि आरोपी तनुजची मैत्री झाली. तनुजनं तरुणीला विवाहाचं आमिष दाखवून तिला हडपसर भागातील सदनिकेत बोलावून घेतले. त्यानंतर त्यानं तिच्यावर बलात्कार केला. काही दिवसानंतर तरुणीने त्याच्याकडे विवाहाबाबत विचारणा केली तेव्हा त्यानं टाळाटाळ सुरू केली. माझ्याबरोबर विवाह करायचा असेल तर तुझी छायाचित्र पाठवून दे असं त्यानं सांगितलं. तरुणीने नकार दिल्यानंतर त्यानं तिच्याशी बोलणं बंद केलं. तरुणीने त्याच्याकडे विचारणा केली तेव्हा माझा नाद सोड, नाहीतर तुझ्यासह कुटुंबियांना जीवे मारू अशी धमकी त्यानं दिली. त्याच्या धमकीमुळे घाबरलेल्या तरुणीनं नुकतीच पोलिसांकडे तक्रार दिली आहे. पोलीस निरीक्षक जगदाळे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.